जय भीम, नमो बुद्धाय. विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्ताविना शूद्र खचले, इतके अनर्थ एका अविद्येने केले. महाराष्ट्राला प्रमुख तीन समाज सुधारकांचा वैचारिक वारसा लाभला असल्यामुळे या महाराष्ट्रास फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र म्हणतात. त्यामधीलच आद्य क्रांतिकारक, मराठी लेखक, थोर विचारवंत, महान समाज सुधारक, शिक्षण विस्तारक, सत्यशोधक समाजाचे संस्थापक, शेतकरी आणि बहुजन हिताची मांडणी करणारे, स्त्री शिक्षणाची मुहूर्तमेढ रोवणारे, अतिशय हुशार, तल्लख बुद्धिमत्ता असलेले, मराठी, उर्दू, कन्नड, तामिळ, गुजराती भाषावर प्रभुत्व मिळवणारे क्रांतिसूर्य ज्योतिराव गोविंदराव फुले यांच्याविषयीची माहिती आपण बघणार आहोत. क्रांतिसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांचा जन्म 11 एप्रिल 1827 मध्ये पुणे येथे झाला. मुळगाव सातारा जिल्ह्यातील कटगुण. 1988 मध्ये मुंबईतील सभेत जनतेने त्यांना महात्मा ही उपाधी बहाल केली. फुले हे 1 वर्षाचे असताना त्यांची आई वारली. सगुणाबाई या मानलेल्या विधवा बहिणीने त्यांचा सांभाळ केला. तिने केवळ त्यांच्या आरोग्याची काळजीच घेतली नाही, तर त्यांच्या मनावर मानवतावादाचे संस्कार केले. गोरगरिबांची सेवा हीच ईश्वराची उपासना होय, हे तत्व तिनेच ज्योतिरावांना पटवून दिले. महात्मा फुलेंना समाजातील असमानता आणि शोषणाची तीव्र जाणीव असल्यामुळे शिक्षण क्षेत्रात क्रांतिकारी बदल घडवून आणण्याचा निर्णय घेतला. त्यामध्ये त्यांच्या पत्नी सावित्रीबाई फुले यांचे खूप मोठे योगदान आहे आणि दोघांनी मिळून 1848 मध्ये पुण्यातील बुधवार पेठेतील भिडेवाड्यात मुलींसाठी पहिली शाळा सुरू केली. या शाळेत एकूण 6 मुली होत्या. समाजातील सर्वसामान्य, विशेषतः शेतकरी, मागासवर्गीय, वंचित वर्गासाठी त्यांचे सामाजिक आणि शैक्षणिक कार्य अत्यंत महत्त्वाचे आहे. मेजर कॅन्डी हे फुलेच्या शाळेंना पुस्तके पुरवित असतात. समाजातील अंधश्रद्धा, जातीवाद आणि धार्मिक भेदभाव दूर करण्यासाठी, सर्व जाती धर्मातील लोकांना समान हक्क मिळवण्यासाठी 24 सप्टेंबर 1873 मध्ये महात्मा फुले यांनी सत्यशोधक समाजाची स्थापना केली. मुलींसाठी पहिली शाळा काढण्यासाठी त्यांनी मिसेस सेतिया फरार यांच्याकडून प्रेरणा घेतली. तसेच 1882 मध्ये विल्यम हंटर शिक्षण आयोगासमोर ज्योतिराव फुले यांनी प्राथमिक शिक्षण सक्तीचे व मोफत देण्याची मागणी केली. फुले यांनी केवळ 4 वर्षात 18 शाळा उघडल्या आणि चालवल्या सुद्धा. सावित्रीबाईंना साक्षर करून भारतातील पहिली स्त्री शिक्षिका व पहिली प्रशिक्षित मुख्याध्यापिका बनवले. 3 जुलै 1851 मध्ये चिपळूणकराच्या वाड्यात दुसरी शाळा तर 17 सप्टेंबर 1851 मध्ये रास्तापेठेमध्ये तिसरी शाळा स्थापन केली. तसेच 15 मार्चमध्ये वेताळपेठेत भिडेवाड्यात मुलींसाठी अजून एक शाळा सुरू केली. सोबतच 1852 मध्ये नेटिव्ह फिमेल स्कूल सभा पुन्हा लायब्ररीची स्थापना केली.
19 मे 1952मध्ये वेताळपेठेत अस्पृश्यासाठी भारतातील पहिली शाळा सुरू करून धोराजी चांभार व गणूजी मांग हे दलित शिक्षक अध्यापनासाठी नेमले. सप्टेंबर 1953मध्ये महारमांग आदी लोकांना शिकवण्यासाठी मंडळी नावाची संस्था स्थापन केली. तर 1955मध्ये प्रौढांसाठी देशातील पहिली रात्रशाळा स्थापन केली. 1895मध्ये वयाच्या 28व्या वर्षी पुण्यामध्ये तृतीय रत्न हे पहिले नाटक लिहिले. 28 जानेवारी 1863मध्ये बालहत्या प्रतिबंधक गृहाची स्थापना केली. तसेच व्हिक्टोरिया अनाथ आश्रमाची स्थापना केली. विधवा स्त्रियांच्या केशवपणाची प्रथा बंद पाडण्यासाठी तळेगाव, ढरमेरे व ओतूर येथे नाव्याचा एक दिवसीय संप घडवून आणला. 8 मार्च 1864मध्ये गोखल्यांच्या बागेत विधवा पुनर्विवाह घडवून आणला. 4 फेब्रुवारी 1879मध्ये त्यांनी पहिला आंतरजातीय विवाह सत्यशोधक पद्धतीने लावला. 1869मध्ये रायगडावरील शिवाजी महाराजांची समाधी शोधून काढली आणि महाराजांच्या जीवनावर जगातील पहिला आणि प्रदीर्घ असा पोवाडा लिहिला. शिवाय महाराजांचे महान कार्य सर्वांपर्यंत पोहोचावे यासाठी 1870मध्ये पुणे येथे सर्वप्रथम शिवजयंती सुरू केली. गुलामगिरी आणि शेतकऱ्याचा असूड ही प्रसिद्ध पुस्तकेही लिहिली. मराठीमध्ये प्रकाशित झालेले गुलामगिरी हे पुस्तक इंग्रजी प्रस्तावनेसह जात, गुलामगिरी आणि सामाजिक सुधारणा यांच्याशी संबंधित मुद्द्यावर प्रकाश टाकते. 16 प्रकरणात विभागलेल्या या पुस्तकातील 1 ते 9 या प्रकरणात भारतातील ब्राह्मणी गुलामीचे विवेचन आहे. ज्या दिवशी मनुष्य गुलाम होतो त्या दिवशी त्यांचे अर्धे सद्गुण हिरावून घेतले जातात, अशी इंग्रजी प्रस्तावनेतून केलेली सुरुवात आहे. गुलामगिरी हा ग्रंथ त्यांनी अमेरिकेतील कृष्णवर्णीयांना समर्पित केला. महात्मा फुले यांनी लिहिलेला सार्वजनिक सत्यधर्म हा सत्यशोधक समाजाचा प्रमाण ग्रंथ मानला जातो. शिवाय अस्पृश्यांची कैफियत हा त्यांचा अप्रकाशित ग्रंथ. या ग्रंथामध्ये विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्ताविना शुद्ध खचले, इतके अनर्थ एका विद्येने केले, अशा या शब्दामधून शिक्षणाचे महत्त्व स्पष्ट केले आहे. सार्वजनिक सत्यधर्म हा त्यांचा ग्रंथ त्यांच्या मृत्यूनंतर 1891ला प्रकाशित झाला. बडोद्याचे महाराज राजे सयाजीराव गायकवाड यांच्याकडून त्यांना शेतकऱ्याचा आसूड हा ग्रंथ प्रकाशित करण्यासाठी आर्थिक मदत मिळाली. महात्मा फुले यांच्या अशा सामाजिक, शैक्षणिक आणि सर्वसामान्य, विशेषतः शेतकरी, मागासवर्गीय, वंचित वर्गासाठी केलेल्या कार्याने महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना प्रेरणा मिळाली आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी महात्मा फुले यांना आपल्या 3 गुरुपैकी एक गुरु म्हणून मान्यता दिली. मित्र हो, सदर माहिती आपणास कशी वाटली अवश्य कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा. शिवाय वाचनीय आवड असणाऱ्या आपल्या सर्व मित्रबांधवांना शेअरही करा. तुमचा एक लाईक, एक कमेंट आम्हाला प्रेरणा आणि ऊर्जा देतात. जय भीम, जय शिवराय, जय संविधान.